नाशिकमध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाची धडाकेबाज कारवाई. नाशिक शहर हादरवणाऱ्या MD drugs रॅकेटमधून तिघांना पोलिसांनी जेरबंद केलाय. तब्बल 1,75,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या कारवाईनं नशेच्या अड्ड्यांना मोठा धक्का बसलाय. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकमध्ये अजूनही MD मफेड्रॉन ड्रग्जचं रॅकेट सक्रिय असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. गुप्त बातमीदाराच्या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचत तिघांना अटक केली. अटक करण्यात आलेले आरोपी: रोहित नेहे, वय 28, राहणार विहितगाव, नाशिक; कैब पठाण, राहणार सिन्नर फाटा; विजय सुखदेव सोनवणे, वय 39, राहणार मराठा निवास, जयभवानी रोड, नाशिक. श्वान पथकासह विजय सोनवणेच्या घरावर छापा टाकण्यात आला. यावेळी पोलिसांनी 34 ग्रॅम MD drugs, किंमत 1,70,000 रुपये आणि 5,000 रुपये रोख असा एकूण 1,75,000चा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांचे मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाने केली. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांची ही धडाकेबाज मोहीम सुरू असली तरी अजूनही नशेच्या विळख्यात अडकवणाऱ्या संपूर्ण टोळ्या उद्ध्वस्त करणं हीच खरी कसोटी ठरणार आहे. S9TV news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.